दुष्काळ होईल, दुष्काळ होईल सगळं एकत्र आले.
जर चर्चा
काय होणार नाही, काय करू शकणार नाही. दोघांची क्षमता माहिती आहे. उद्धव बरोबर एकोणचाळीस वर्ष राहिलोय पक्षात, काय कळत नाही त्याला. मी काल तर कुठेतरी म्हणालो, राजकारणात एक विकृत हे आहे ते व्यक्तिमत्व. ते हेडलाईन कर.
मुंबई महापालिकेच्या दृष्टीने मुंबई महापालिकेच्या दृष्टीने कशा पद्धतीने एकूणच महायुतीची तयारी?
युती आम्ही मुंबई महानगरपालिकेत आमची युती सत्तेवर येणार. भाजप, एकनाथ शिंदे, अजित पवार आमची युती आहे. ती युती होणार असं अमित शहा आणि बोलले आहेत, मुख्यमंत्री बोलले आहेत, म्हणजे आम्ही सत्तेवर येणार. महाविकास आघाडी म्हणजे कोण?
काँग्रेस, उद्धव ठाकरे सेना, शरद पवार.
मग आता त्याच्यात राज ठाकरे आहे ना, मग वेगळं काय? स्पेशल राज ठाकरेचं काय? काय तो आझाद मैदानावर मावतील एवढी माणसं नेणार आहे की काय? नाही, काल तुमचं म्हणणं काय?
व्होट चोरी प्रकरणात आता मनसे सुद्धा उतरलेली आहे. एक प्रेझेंटेशन
अरे कोणी असू दे, कोण, आमचा काय बीजेपीचा प्रश्न आहे, काय शिवसेना आहे, एकनाथ शिंदेचा प्रश्न आहे, आमचा काय संबंध आहे? पण उगाच आपलं हे सांगायचं. या उद्धव ठाकरेंनी अडीच वर्षात केलेलं कार्य सांगावं, लोकहिताचं सांगा, एखादं धरण धरण सांगा, एखादा उद्योग सांगा, लाख दोन लाख पाच लाख कामगार, काय विधायक कार्य यांच्या सत्तेत हो? ज्या माणसाने कुठलं कार्य केलं नाही त्यांचे प्रश्न तुम्ही आम्हाला विचारता. आम्ही आयुष्यात किती काम केलं तर मी सांगितलं तुम्हाला, एक महिन्याचं टी व्ही एक राखीव ठेवावं लागेल. काय म्हणून विचारता तुम्ही? काय केलं त्यांनी सांगा ना. गरीबाला गरीबाला मदत केली, नोकरी नोकरी दिली, कोणाचं लग्न झालं नाही गरिबांच्या मुलं लग्न करून दिलं सांगा, नाही तर मी देतो तुम्हाला. लोकांना विचारावं, तुमच्या काय अडचणी आहेत, समस्या आहेत सांगा, आम्ही त्या सोडू. ही नैतिक जबाबदारी आमची आहे, आमचा राजकीय पक्ष आहे आणि पक्षाच्या ध्येयधोरणाप्रमाणे जनहित करणं, लोककल्याण करणं हा आमचा धर्म आहे. त्याप्रमाणे जन दरबारात आम्ही जातो आहे, आलेल्या लोकांकडून निवेदनं घेतो आहे, त्यांचं म्हणणं ऐकतो आहे आणि ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो.
देवरुखच्या दत्त दरबारमध्ये किती साधारण अर्ज आले होते आणि किती निकाली लागले?
निकाली लागले, निकाल लगेच कसं कळेल? काही शासनाच्या प्रशासनाच्या संबंधित आहेत, जवळपास एकशे दहाच्या जवळपास निवेदनं आले. नुकसानीचे सर्वे त्वरित केले जावेत आम्ही शासनात सांगितलं आहे आणि सर्वेचा निकाल आलाच नुकसान भरपाई देण्याचं काम सरकारचं आहे, आमचं आहे.
मगाशी.
प्रश्न जो विचारला, म- अ, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ येत आहेत आणि त्याच अनुषंगानं पुन्हा एकदा मतदार यादीचा मुद्दा पुढे येतोय आणि त्याच अनुषंगानं हा म- जो अ, हा जो अ, वोट चोरीचा मुद्दा जो आहे तो परत विरोधक पुढे काढताना पाहायला मिळतोय. म्हणून मला प्रश्न आहे.
काय उद्या करू दे ना, करू दे, आम्ही उत्तर देऊ. आमचा काही संबंध आहे, काही संबंध आहे? ज्याने एवढे वर्ष केलं सत्तेत राहून काँग्रेस, त्यांना नैतिक अधिकार आहे विचारायचा. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आहे अधिकार.